10 नोव्हेंबर 2025ला दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या एका कार बॉम्ब ब्लास्टमध्ये जो एक सुसाईड अटॅक होता, ज्यामध्ये dr Umar Nabi याचा मृत्यू झाला होता. हा डॉक्टर उमर नबीनं केलेला एक पॅनिक अटॅक होता. म्हणजे त्याचे जे सगळे साथीदार होते ते सगळे पकडले गेले होते आणि त्याच्याकडं आता शेवटचा ऑप्शन उरला होता, जी काही स्फोटकं त्याच्याजवळ होती त्यांचा काहीतरी वापर करणे आणि एखादा तरी ब्लास्ट घडवणे. कारण त्याच्या अगोदरच्या 2 दिवसातल्या जर बातम्या तुम्ही ऐकल्या तर गुजरात ATSनं काही दहशतवाद्यांना अटक केली होती, हरियाणामध्ये फरीदाबादमध्ये काही डॉक्टरांना अटक झाली होती, ज्यांच्याकडून जवळजवळ 2900kg स्फोटकं सापडली होती. या सगळ्या गोष्टींचा संबंध असा होता, जर डॉक्टर उमरकडे असलेली स्फोटकं सुद्धा जर सापडली असती तर कोणताच हल्ला झाला नसता. त्यामुळं दिल्ली पोलिसांनी आणि हरियाणा, दिल्ली आणि जम्मू काश्मीरमधल्या पोलिसांनी एकत्रितपणे ज्या कारवाया केल्या त्यामध्ये एक मोठी दुर्घटना टळली. हे देखील आपण नंतरच्या काळामध्ये बघितलं की 6 डिसेंबरला आणि येत्या 26 जानेवारीला दिल्लीमध्ये मोठे हल्ले होणार होते. भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये कार बॉम्ब ब्लास्ट होणार होते. या सगळ्या गोष्टी टाळल्या असल्या तरी हे सगळं व्हाईट कॉलर मॉड्यूल पकडलं कसं आणि पकडलं कुणी, या सगळ्या दहशतवाद्यांच्या पर्यंत पोलीस कसे पोचले, याचा छडा कुणी कसा लावला ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण श्रीनगरमध्ये पोस्टिंग असलेल्या एका IPS ऑफिसरची एका पोस्टरवर नजर पडली आणि त्यानं ते पोस्टर सिरियस घेतलं. त्यानं ते पोस्टर सिरियस घेतलं आणि पुढचा हा सगळा प्रकरणाचा छडा लागला. तो कसा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. The प्रिंटनं दिलेल्या एका रिपोर्टनुसार श्रीनगरमधल्या नौगाम जवळच्या बुनपुरा नावाच्या एका छोट्याशा एरियामध्ये एक पोस्टर लावलेला होता. या पोस्टरमध्ये जैश मोहम्मदचं भरपूर कौतुक केलेलं होतं आणि असं सांगितलं होतं की भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं जो हल्ला केला त्यामध्ये जे जैश ए मोहम्मदचे दहशतवादी मारले गेले त्याचा लवकरच बदला घेतला जाईल, रिव्हेंज अटॅक केला जाईल असं त्या पोस्टरमध्ये लिहिलं होतं आणि त्यात जैश ए मोहम्मदचं इतरही गोष्टींसाठी कौतुक केलेलं होतं. हा पोस्टर IPS असलेल्या GV Sandeep Chakravarthy यांच्या नजरेत आला. GV Sandeep Chakravarthy यांनी या पोस्टरकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं हे काहीतरी सिरियस प्रकरण आहे आणि त्यांनी या प्रकरणाचा छडा लावायचा निर्णय घेतला. त्यांनी सर्वात अगोदर सांगितलं की हे पोस्टर इथं कुणी लावलं त्याचा पहिल्यांदा शोध घ्या, कारण श्रीनगरमध्ये मागच्या 10-12 वर्षामध्ये अशा गोष्टी होण्याची शक्यता फार कमी झालेली आहे. अन्यथा त्याच्यापूर्वी दहशतवाद्यांचा पाठपुरावा करणारे किंवा दहशतवाद्यांचं कौतुक करणारे असे पोस्टर्स श्रीनगरमध्ये आणि काश्मीरमधल्या वेगवेगळ्या भागात नेहमी लागायचे, पण आजकाल ते लागत नव्हते. पण तरीही हा पोस्टर कसा लागला याचा शोध त्यांनी घ्यायला सुरू केला. CCTV check केले गेले तेव्हा सापडलं की 3 लोकांनी हे पोस्टर लावले होते. हे 3 लोक कोण होते तर हे 3 लोक होते जैश ए मोहम्मदचे OGW. इथं OGW म्हणजे काय हे समजून घेऊया. OGW म्हणजे ओव्हरग्राऊंड वर्कर्स. हे लोक खरं तर दहशतवादी नसतात, पण ते दहशतवाद्यांना मदत करायचं काम करतात. म्हणजे दहशतवाद्यांना माहिती पुरवणे, पोलीस आले गेले याच्या बातम्या देणे, त्याशिवाय दहशतवाद्यांना खायला प्यायला देणे, त्यांची जाण्या येण्याची सोय करणे, त्यांना लपायला मदत करणे, या सगळ्या गोष्टी या OGW कडून केल्या जातात. या 3 OGWना पकडण्यात आलं आणि त्यांनी पोलिसांसमोर त्यांच्या ज्यांनी कोणी त्यांना पोस्टर लावायला सांगितले त्याच्याबद्दल माहिती दिली. त्यांना पोस्टर लावायला सांगणारा व्यक्ती होता शोपियानमधला मौलवी इरफान अहमद. मौलवी इरफान अहमदला मग पोलिसांनी शोपियानमधून त्याच्या घरातून अटक केली. त्याला अटक केली आणि त्याची चौकशी केली. त्याची चौकशी केली तेव्हा त्यानं नाव सांगितलं कुलगामच्या आदिल रादरचं. IPS GV Sandeep Chakravarthy यांना एक मोठा महत्वाचा मासा या प्रकरणातला सापडला, तो म्हणजे कुलगामचा आदिल रादर. कारण हा आदिल रादर हा जम्मू काश्मीरचा होता, कुलगामचा होता, पण तो जम्मू काश्मीरमध्ये राहत नव्हता. तो राहत होता उत्तर प्रदेशमधल्या सहारनपूरमध्ये. तो तिथं एका हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करत होता. मग पोलिसांनी आदिल रादरला सहारनपूरमधून उचललं. तेव्हा जम्मू काश्मीर पोलिसांनी आदिल रादरची चौकशी केल्यानंतर त्यांना काही इतर लोकांची नावं कळली, जे सगळे लोक डॉक्टर्स होते आणि त्यामध्ये नाव होतं dr Umar Nabi याचं, त्यामध्ये नाव होतं मुजम्मिल गनी, शाहीन शाहिद, या सगळ्यांची नावं पोलिसांना तिथं समजली. त्यामुळं हरियाणा पोलिसांना त्यांनी सोबत घेतलं. उत्तर प्रदेश पोलीस, हरियाणा पोलीस आणि जम्मू काश्मीरचे संदीप चक्रवर्ती आणि त्यांची टीम, या सर्वांनी मिळून मग हरियाणामधल्या फरीदाबादमधल्या अल फला युनिव्हर्सिटीमधल्या या तिघांच्या देखील हॉस्टेलवरती छापा घातला. पोलिसांच्या या छाप्यामध्ये डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर शाहीन शाहिद यांना अटक करण्यात आली. त्याचबरोबर इथं पोलिसांना डॉक्टर मुजम्मिलच्या घरात 353 किलो अमोनियम नायट्रेट सापडलं, जी स्फोटकं होती. याशिवाय 2900 किलो स्फोटकं तयार करण्याचं मटेरियल सापडलं. या सगळ्या मटेरियलचा शोध पोलिसांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा होता, कारण येत्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात हे दहशतवादी एक मोठी घटना घडवून आणणार होते, ज्यामध्ये त्यांना जैश ए मोहम्मदचा तर बदला घ्यायचा होता, त्याशिवाय बाबरी मशिदीचा बदला घ्यायचा होता. त्यासाठी 6 डिसेंबरला हल्ला करायचा होता आणि हे 2900 किलो स्फोटकं सापडले नसते तर दिल्लीमध्ये किती मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला असता याची तुम्ही फक्त कल्पना करा. कारण 353 किलो अमोनियम नायट्रेट आणि 2900 किलो इतर स्फोटकं ही सोडली तर उरलेली जी काही स्फोटकं होती ती डॉक्टर उमर नबीच्या गाडीत होती. त्या i20 कारमध्ये तो ती घेऊन गेला आणि त्या आमिर रशीद याच्या मदतीनं त्याने तो स्फोट घडवून आणला, जो एक पॅनिक अटॅक होता, जो एक सुसाईड अटॅक होता, जो त्यानं इमर्जन्सीमध्ये घडवला, कारण त्याला हे माहिती झालं होतं की पोलीस आपल्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहेत. आणि खरोखरच जम्मू काश्मीर पोलिसांना त्याच्याबद्दल माहिती होती, फक्त तो त्यावेळी तिथं नव्हता, त्यामुळे तो वाचला होता आणि त्यानं हा ब्लास्ट घडवून आणला. जर ही सगळी स्फोटकं दहशतवाद्यांच्या जवळ असती तर भारतातली सर्वात मोठी दहशतवादी घटना आता घडली असती. IPS Sandeep Chakravarthy यांच्या जागरूक असण्यामुळे एक मोठी दुर्घटना जी होणार होती ती टळली, मात्र तरीही दिल्लीमध्ये जो बॉम्ब ब्लास्ट व्हायचा तो झाला. त्यामुळे 19 ऑक्टोबर 2025 पासून 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत त्या 21 दिवसात GV Sandeep Chakravarthy यांनी दहशतवादाचं हे white collar terror module पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं. त्यातल्या अनेक दहशतवाद्यांना पकडलं. त्यापैकी आता जवळजवळ 7 ते 8 दहशतवादी पोलिसांच्या ताब्यात आहेत. एक मोठी दहशतवादी घटना जी होणार होती ती टळलेली आहे. हे सगळं करणारे संदीप चक्रवर्ती यांच्याकडून ही गोष्ट अनावधानानं झाली नाही. ते अतिशय शूर आहेत आणि आतापर्यंत त्यांना IPS म्हणून त्यांच्या जी 10-12 वर्षाची जी सर्व्हिस झालेली आहे त्यामध्ये जवळजवळ 6 वेळा राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळालेला आहे, जो त्यांच्या शौर्यासाठी मिळाला आहे. याशिवाय जम्मू काश्मीर सरकारचे जे इतर पुरस्कार मिळालेले आहेत ते वेगळेच. मग कोण आहेत हे संदीप चक्रवर्ती? तर संदीप चक्रवर्ती हे मूळचे आंध्र प्रदेशातल्या कुर्नूल इथले आहेत. संदीप चक्रवर्ती हे पेशानं एक डॉक्टर होते. त्यांचं MBBS complete झाल्यानंतर त्यांनी UPSCची परीक्षा दिली आणि 2013 साली ते UPSC परीक्षेत पास झाले आणि IPS झाले. त्यानंतर त्यांचं पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये झालं. जम्मू काश्मीरमधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्यांनी आतापर्यंत काम केले. त्यांचं शेवटचं पोस्टिंग अनंतनागमध्ये होतं आणि आत्ताचं सध्या त्यांचं पोस्टिंग आहे श्रीनगरमध्ये. श्रीनगरमध्ये सध्या ते सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून काम करत आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या नजरेत ते पोस्टर आलं आणि त्या पोस्टरमुळेच या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा छडा लागला. इथं आणखी एक गोष्ट जाता जाता जरूर सांगितली पाहिजे, ती म्हणजे पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, या दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना टार्गेट करण्यासाठी भारत सरकारनं त्या दहशतवाद्यांचा एन्काउंटर करण्यासाठी एक ऑपरेशन महादेव चालू केलं होतं. या ऑपरेशन महादेवला लीड करणारे देखील हेच होते GV Sandeep Chakravarthy. या संदीप चक्रवर्ती यांचं आपण खरं तर आभारच मानलं पाहिजे. या संपूर्ण व्हिडिओबद्दल, त्यांच्या या कार्याबद्दल आणि त्यांच्या या जागरूकतेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.